नमस्कार, मी डॉक्टर प्रीती सावंत. आज आपण एका नवीन विषयावर बोलणार आहोत, लठ्ठपणा आणि वाढलेलं वजन. बऱ्याच वेळेला आपल्या डोक्यामध्ये असतं की हे वाढलेलं वजन व्यायाम न करता कमी होईल का? हो, नक्कीच काही टप्प्यांपर्यंत हे नक्कीच मान्य करू शकतो. जर आपल्याला व्यायाम न करता वजन कमी करायचं आहे, नक्कीच काही प्रमाणापर्यंत हे आपण फॉलो करू शकतो. अगदी जर तुमचं वजन 100 किलो आहे तर पहिले 10 किलो जेव्हा तुम्ही वजन कमी करता तर त्यावेळेला आहाराला फोकस देणे खूप महत्त्वाचं पडतं. पण पुढचे 10 किलो जेव्हा वजन कमी करायचं तेव्हा तुम्हाला व्यायाम हा अत्यावश्यक असतो. वजन कमी करण्यासोबत आपल्याला आपल्या शरीराची काळजी घेणे, सोबत असलेल्या अवयवांची कार्यक्षमता वाढवणे, आपल्या त्वचेची, केसांचा पोत वाढवणे, त्याची जीवनशैली चांगली करणे, ह्यासाठी व्यायाम, आहारासोबत व्यायाम हा तेवढाच महत्त्वाचा आहे. म्हणून काही स्थितीपर्यंत किंवा काही टप्प्यांपर्यंत व्यायाम न करता आपण वजन कमी करू शकतो. वजन कमी करताना कॅलरी मॅनेजमेंट हा खूप मोठा टप्पा आहे. प्लस तुम्हाला व्यायाम करताना सुद्धा वजनाच्या कमी होण्याच्या टप्प्यानुसार आपल्याला व्यायामाची शैली बदलणे सुद्धा फार महत्त्वाचे आहे. बऱ्याच वेळेला जर आपण खूप दिवसांपासून 5 किलोमीटर चालतो तर हे 5 किलोमीटर चालणं हे तुमच्या व्यायाम कमी करण्यासाठी कधीच कामी येणार नाही. टप्प्यानुसार आपल्याला व्यायामाचे प्रकार बदलणे, त्यांची स्ट्रेंथ बदलणे आणि कॅलरी मॅनेजमेंट ह्या सगळ्यांच्या संगनमताने किंवा सुवर्णमध्यानेच आपलं वजन कमी होणार आहे. तर मग चला, तुमचं खूप चांगल्या प्रकारे वजन कमी करण्यासाठी, चांगली जीवनशैली तुम्ही आचरणात आणण्यासाठी आणि आपल्या शरीराची ताकद, पोत आणि स्ट्रेंथ वाढवण्यासाठी कशा प्रकारचा आहार घ्यावा आणि आपलं वजन कशा प्रकारे कमी करू शकतो ह्याचं चांगलं मार्गदर्शन घेण्यासाठी नक्कीच एकदा क्लिनिकला भेट द्या.